नमस्कार प्रेक्षकांनो, तुमचं स्वागत आहे आपल्या चॅनलमध्ये. जीवा काव्याची लग्न वाचवण्याची गाडी सुसाट सुटलेली आहे. प्रेक्षकांनो, दोघेही मनापासून प्रयत्न करतायत. जीवा इकडे नंदिनीला मनवण्यासाठी सगळं प्रयत्न करतोय, तर नंदिनीला सगळं कळतंय पण तिला वळवून घ्यायचं नाहीये, म्हणून तिची आई तिला समजावून सांगत असते. म्हणते, तू प्रेमात पडली आहेस जीवांच्या, तू आता अगोदरची नंदिनी राहिली नाहीयेस, बदलली आहेस तू. नंदिनीची आई तिला म्हणते, जीवा तुला मिळवण्यासाठी किती प्रयत्न करतायत, तर नंदिनी विचारातच पडते. तर जीवाचे बाबा दोघींचंही बोलणं ऐकत असतात. तर सकाळी नंदिनीचे बाबा प्राणायाम करत असतात, तर जीवा त्यांच्या साईडला बस जाऊन बसतो आणि तो पण प्राणायाम करायला लागतो. जीवाने आता मनाशी ठाम केलंय की एकवीस दिवसात काही करून नंदिनीला मिळवायचंच. तर इकडे आपली काव्या पण सज्ज झालेली आहे. काव्याने तिचा कायापालट केलेला आहे. ती मस्त मेकओव्हर करून खाली येत असते. तर पार्थ फाईल वाचत असतो. तर ती मुद्दामूनच त्याला जाऊन धडकते आणि खाली पडायला लागते. तर पार्थ तिला सावरतो आणि त्याच्या हातातले सगळे कागद खाली पडतात आणि पार्थ पण तिचं असं हे रूप बघून घायाळच होतो आणि तिच्याकडेच बघत राहतो. पण त्यांना असं एकत्र बघून रम्याचा इकडे जळफळाट होत असतो. ती लगेच त्यांच्याकडे जायला निघते, तर खाली पडलेल्या फाईलवरून तिचा पाय घसरतो आणि ती जोरात खाली पडते. तर सगळेजण रम्यालाच हसायला लागतात. रम्या म्हणते, पार्थ मला हात तर दे. तर पार्थ पुढे हात देतो. लगेचच काव्यामध्ये हात देते आणि म्हणते, इथून पुढे कधी पण तुला हात लागला ना मला सांग, मी पुरीन रे तुला. रम्या पण काव्याचं असं रूप बघून चांगलीच शॉक होते. काव्याचं आपलं चालूच असतं, ती पार्थकडेच बघत असते. आता हे दोघेही एकवीस दिवसात पार्थ आणि नंदिनीला मिळवतीलच असं दिसतंय यांच्या प्रयत्नातून. तुम्हाला काय वाटतंय नक्कीच कमेंटमध्ये सांगा आणि असेच व्हिडिओ बघण्यासाठी प्लीज आपल्या व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.